नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG या युट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया आता निम्मी पूर्ण झाली आहे. जवळजवळ संवर्ग एक आणि एक आणि दोन ची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. संवर्ग एक आणि दोन ची बदली प्रक्रिया ही विनंती बदली प्रक्रिया असल्यामुळे त्यांना एक पसंतीक्रम भरला तरी त्यांना शाळा दिस त्यांना शाळा भरता येत होत्या किंवा फॉर्म भरता येत होता. परंतु आता संवर्ग तीन आणि चार मध्ये आपल्याला ज्या तीस शाळा आहेत त्या पूर्ण भराव्या लागणार आहेत. मग आता जिल्ह्यातील कुठलीही शाळा टाकावी लागू शकते, तालुक्यातील कुठलीही शाळा जी आपल्याला माहित नसते अशा शाळा आपल्याला टाकाव्या लागत असतात. मग अशा शाळा शोधण्यासाठी आपल्याला education dot Maharashtra dot G O V dot com ही जी saral ची वेबसाईट आहे आपली, ती saral ची वेबसाईटवर आपण ती शाळा, त्या शाळेतील पट, त्या शाळेला जाणारा रस्ता म्हणजे map पूर्ण बघू शकतो. त्या शाळेतील म्हणजे आजूबाजूचा परिसर किंवा त्या शाळेचे फोटो सुद्धा आपण त्या वेबसाईटवर बघू शकतो. saral च्या साईटवर आल्यानंतर आपल्याला इथे बघा एक नवीन इंटरफेस दिसतो आणि इथे आपल्याला महास्कूल जी I S या नवीन टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या शाळेचे पूर्ण map जो आहे आपल्या महाराष्ट्राचा map दिसतो आणि महाराष्ट्रातील कुठल्याही शाळा, ही लाल जे सगळं दिसत आहे ते सगळे शाळा दिसत आहेत, या लाल कॅप आहेत त्या. आता महाराष्ट्रामध्ये ज्या एक लाख शाळा आहे, एक लाख दोन हजार दोनशे समथिंग दोनशे सत्त्याण्णव शाळा आहेत, त्या सगळ्या शाळा जेवढ्या map केलेल्या आहेत त्या सगळ्या शाळा इथं दिसत आहेत. आता तुम्हाला सिम्पली इथे तुम्हाला जी शाळा बघायची आहे त्या शाळेचा udise टाकायचा आहे. शाळेचा udise टाकल्यानंतर आपल्याला क्लिक करतो. आता इथे बघा त्या शाळेचं नाव आलेलं आहे. शाळेचं नाव आल्यानंतर नावावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल. वेळ घेतल्यानंतर इथे बघा त्या शाळेचा map जो आहे तो ओपन होत आहे. आता इथे सगळे रस्ते वगैरे सुद्धा आपण बघू शकतो. त्याचप्रमाणे आता थोडा मी झूम आउट करतो याला. झूम आउट केल्यानंतर त्या एरियातील इतर शाळा सुद्धा आपल्याला बघायला भेटते. इथे बघा, इथे बघा हे जे लाल लाल कॅप दिसत आहे त्या सगळ्या शाळा आहेत आणि लाल कॅप मधल्या ज्या शाळा आहेत त्या आपण कुठलीही शाळा इथे बघू शकतो. आता मी ही शाळा सर्च केली होती तर इथले कॅप जे आहे त्या कॅपवर क्लिक करतो. कॅपवर क्लिक केल्यानंतर मला ही शाळा जी आहे ती थोडी खाली घेतो, ठीक आहे, ओके. आता ही शाळा आहे, या शाळेचे फोटो सुद्धा आपण बघू शकतो. जर फोटो मोठं करून बघायचे असेल तर आपल्याला इथे क्लिक करावं लागेल.
झूम इन, झूम आउट. तर हे झूम केलेलं आहे. आता ही ती शाळा आहे. ही शाळेची सगळी माहिती, या शाळेचे किचन शेड, टॉयलेट, त्याचप्रमाणे मुलांचं टॉयलेट, मुलींचं टॉयलेट, पाण्याची सुविधा, स्वयंपाकगृह आणि ते मुख्य इमारत, ही सगळे आपल्याला इथे बघायला भेटते. अजून एक गोष्ट, या शाळेविषयी सगळी माहिती आहे. या शाळेची पट आपल्याला दिसत आहे. आता हा पट जो आहे तो दोन हजार बावीस तेवीसचा किंवा तेवीस चोवीसचा असेल. त्याचप्रमाणे तेथील मुख्याध्यापकांचं नाव सुद्धा इथे दिसत आहे. त्याचप्रमाणे त्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर सुद्धा इथे आहे आणि त्या मोबाईल नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून त्या मोबाईल मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्या शाळेची आवश्यक ती इतर माहिती सुद्धा आपण तिथून मिळवू शकतो. मित्रांनो, त्या शाळेचे इथे रस्ते वगैरे सगळे आपल्याला इथे दिसत आहे. अशा प्रकारे आपण कुठलीही शाळा इथे शोधू शकतो. मित्रांनो, माहिती कशी वाटली ते कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.